बेसकेर होतो बाई इथं. आओ ऐका ना, आज चला ना फिरायला जाऊ.
हा बोल ना. फिरायला का ग?
असंच
असंच नको, आपण जाऊ एका दिवशी, दुसऱ्या दिवशी.
चला की.
ऐक ना, जाऊ आपण नंतर जाऊ ना. हम्म, नक्की जाऊ.
हो
हा चाल, चल येऊ का?
हो. मला एक कळत नाही, हा माणूस रोज एवढा गडबडीने कुठे जातो काय माहिती. इतक्या दिवसातून म्हणले होते फिरायला न्या, हे पण नाही.
तुझं रूप देखण ओंजळीत चांदण, तुझी काया मखमली बावरी चला जण, तुझ्या रूपावरती माझा जीव भाळतो.
ए चल मी येतो.
कुठं चालले?
काय नाही, चाललो आता बाहेर, आता माझं काम आहे जरा.
बरं ऐका ना, आपल्याला बाजार बाजार आणायला जायचं होतं.
बाजार बघ ना, आजच्या दिवस ऍडजस्ट होत असलं तर कर ना, बघू उद्या कधी.
हा नाही काहीच नाही, नाही नाही.
हा
तुम्हाला काय झालंय पण एवढं?
मला कुठं काय काय नाही झालं मला.
मग बाजार करायला जायचंय आपल्याला, घरातलं आवरलंय मी सगळं, आता लगेच लगेच निघायचंय.
तू जात असली जा ना बाजारात, तू येईन बाजार करू.
कमून तुम्हाला काय झालंय?
अरे मला जायचे बाहेर जरा, काम आहे माझं महत्वाचं.
अहो पण महत्वाचा बाजार पण आहे की आपल्याला.
आहे ना बाजार आहे महत्वाचा, पण तू ये, तू जा, तू घेऊन ये.
मग नाही नाही, आपण दोघं जाऊ की.
पुढल्या बाजारात जाऊ आपण दोघं.
नाही नाही, ह्याच बाजारात जायचंय. एवढं काय अर्जंट आहे तुम्हाला?
आणि तू बाजार काही नाही होत, बरं ये घेऊन.
नाही नाही, अहो नाही बरं मी नसते आणत मग बाजार.
बरं नको आणू, आणा, आराम कर, काही काम बी नको, पण घरी राहा. पण मला काय कटकट घाल नको, मला जाऊ दे, मी जातो.
अहो मी काय म्हणते पण काय बाई या माणसाचं मला तर काय मेळच लाग नाही. हे नवीन नवीन पिशव्या घेऊन जातो कुठं काय माहिती. हे रोज रोज नवीन नवीन पिशव्या नाही देत, त्यांची कालची पिशवी तरी चेक करते कुठे.
कुठे पिशवी नाही खालची? हे पिशवीत काय? हे नेमकं या पिशवीत आहे काय पण? आता बाई गिफ्ट आणि ह्यांनी तर मला सांगितलं नाही, मग कुणाला आणलं हे गिफ्ट? खोलीतच नाही काय पण याच्यात नेमकं. आता बाई राधाकृष्णाची मूर्ती, ह्यांनी गिफ्ट आणलं कुणाला नेमकं? मला पण नाही सांगितलं ह्यांनी. कुठे गेले नेमकं?
साज ह्यो तुझा ग साजणी मनास वेड लावतो, साज ह्यो तुझा ग साजणी मनास वेड लावतो.
नेमकं आता चाललेत कुठे हे?
तुझ्या भांगेतली बिंदी अन पायीचा पैंजण, तुझ्या हनुवटीचा तीळ अन कपाळी गोंधन, तुझ्या हनुवटीचा तीळ अन कपाळी गोंधन, भवरा फुला भवती हा जसा फिरतो, साज ह्यो साजनी मनास वेड लावतो, साज ह्यो तुझा ग साजनी.
बाई आणि यांचं असं चाललंय का? बाई मला तर लय वैताग आलाय बरं आता. ह्या माणसावर एवढा विश्वास होता माझा, आता थोडा पण नाही राहिला. हे माणूस रोज असं पिशव्या घेऊन घेऊन त्या बाईसोबत जातो बाहेर तिकडं. घरात ते गिफ्ट बी आणून ठेवलंय काय तर राधाकृष्ण, बाहेर राधा ठेवली. मी आता बघते घरामध्ये अजून काय काय आहे.
का बाजारला गेली जायचं म्हणत होती. बाजारला नाही जाणार कारण पैसे दिले नाही तिला, बाजारला कुठून जाणार आहे? पलीकडे गोठ्यात बघू आहे का? याला कुठे गेले असून बुवा? गोठ्यात नाही, वावराकडे नसेल गेली.
चला बरं तिकडेच आता बघू. काय झालं
काही नाही.
आज अशी रानात अचानक? का बाजाराला गेली नाही?
नाही गेले, असं झालं.
मला वाटलं बाजाराला गेली असशील.
नाही नाही गेले बाजारात.
घरी इकडे तिकडे घरी दिसली नाही.
इकडे आलो कशी दिसून.
इकडे कशाला आली?
तुम्ही कुठे जाता असं नेहमी?
मी कुठं नाही जातो, तर तालुक्यात जातो.
मग माझ्याशी शेअर का करत नाही तुम्ही काही?
काय शेअर करत नाही तुझ्याशी?
नेहमी नेहमी तुम्ही बाहेर जातात, काहीच बोलत नाही, काही नाही.
तर माझं काम असतो मी जातो बाबा बाहेर. हम्म माझं काम असतो मी जातो बाहेर.
तुम्ही पिशवी घेऊन कुठे जातात रोज? वेगवेगळी वेगवेगळी पिशवी.
पिशवी होय जातो मी फिरायला असंच. हम्म
खोटं बोलून काहीच फायदा नाही, सगळं काही कळलंय मला. तुम्हाला असं कधीच नाही का वाटलं की मला शेअर करावं, काही सांगावं मला?
कुठं काय काय विषय नाही.
मग मी तेच म्हणते, खोटं बोलून काही फायदाच नाही, नाही का?
हम्म
सगळं काही कळलंय मला,
काय समजले तुला?
तुमचे रिपोर्ट्स वगैरे.
कुणी सांगितले रिपोर्ट तुला माझे?
घरात चेक केली मी फाईल तुमची. बाई कशाची फाईल आहे ही? मला तर इंग्लिश वाचता येत नाही. आता काय समज नाही पण मला हे. मग कुणाला विचारू आता?
बाप्पा बाप्पा कुठे गेला?
बाप्पा बाहेर गेलेत.
बर, काय नाही, काम होतं जरा.
हा भाऊजी एक मिनिट
बरं, येऊ का? हा बोला ना.
विचारू तुमचं.
का
शी काय लिहिलंय वाचा बरं, मला इंग्लिश आहे नाही.
दवाखान्याचं दिसतंय भाऊ.
कशाची कागद
कोणाच आहे?
काय माहिती, घरात होती.
अहो, पप्पाच पप्पाच दिसतंय नाव तर बाप्पाच आहे.
हा
अहो, कसं करावं बाबा ते, ह्यांना माहित नाही वाटतं बरं का.
काय झालंय भाऊजी?
हा काय नाही, बघतो ना काय ते पेपर बघतो आधी.
काय लिहिलंय त्यात?
आईला पप्पाला कॅन्सर सांगितलं बाबा ह्याच्यात, ह्यांना माहित नाही वाटतं. सांगावं लागेल पण काय विचारलं
होय भाऊजी, काय लिहिलंय त्यात?
ते दवाखान्याची फाईल आहे.
हो ते मला बी माहिती, पण हे इंग्लिश मधून हे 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 लिहिलंय काय? मला काहीच वाचताच आहे ना, इंग्लिश येत नाही ना मला
थांबा ना, सांगतो तुम्हाला. आता तुम्हाला काय म्हणलं नाही बाप्पा, म्हणलं नाही का काय दवाखान्याची फाईल आहे काय कोणाची काय?
काहीच, मला माहितच नाही, म्हणून मी तुम्हाला म्हणजे विचारायले म्हणून.
हो, बाप्पाची फाईल आहे वहिनी,
बापाची? हा
दवाखान्याची, त्याची स्वतःची.
काय
हम्म त्यांचं काय दुखत आहे का?
नाही, काहीच नाही म्हणले मला.
दिलं कॅन्सर म्हणून सांगितलं.
काय बाप्पाला कॅन्सर?
येऊ का?
मला त्यांनी सांगितलं पण नाही. मग काय करू मी आता? कधी येते आता घरी? कॅन्सर का नाही शेअर केलं मला? काहीच नाही का सांगितलं नाही? विचारतीये काहीतरी.
काय करणार तुला शेअर करून आता? पण तुला बरं, आता तुला माहित झाली ही गोष्ट, आता तुझ्या चेहऱ्याची पूर्ण स्माईल गायब झाली.
हम्म.
हम्म? आता तुला माहित झालं, आता तू काय करणार आहेस?
तुम्ही नेमकं मला सगळं असं परक्यावानच केलं, काही गोष्ट सांगायचीच नाही. मी तुमची कोणी नाहीच नसल्यासारखं झालंय.
नाही, परक्याचा नाही विषय, पण म्हणलं तू पण कशाला आता जे आहे दुःख ते आहे माझ्यापाशी, ते प्रत्येक गोष्ट तुला सांगून तुला कशाला परत दुःखी करायचंय? तू जगते आनंदी तर मग तू तर राहा आनंदी ना. Happy birthday.
तुला आनंद आनंद नाही झाला तुला गिफ्ट घेऊन?
कशाचा आनंद, कशाच काय, काहीच नाही, कशाचा आनंद.
काल एक गिफ्ट आणलं होतं मी, ते कुठं घरातून गायब झालं. म्हणलं आता आज आणो, आज तुझा वाढदिवस होता.
पाहिलं ते गिफ्ट
मग कुठे मला तर दिसलं नाही.
असेल कुठं कोपऱ्याला पडला असेल. काय करू गिफ्ट तुम्ही?
आता काय करू आता, तुझा वाढदिवस आहे, तुझ्यासाठी आणलं मी.
ज्याच्यामध्ये खुशी आहे ती नाही, आणि गिफ्टचं काय करायचं मला?
कशामध्ये खुशी आहे तुझी?
तुम्ही माझ्याशी एवढं मोठं म्हणजे तुमचं काही सगळं लपवलं तुम्ही, तुमचा जो आजार आहे तो लपवला, आणि गिफ्ट घेऊन काय करू मी?
अगं काय नाही, काय तू एवढं काय लोड घेते तू ह्या गोष्टीचा? हं?
नको मला गिफ्ट वगैरे काय नको.
मला एकट्याला हा आजार नाही झाला, जगातले खूप सारे लोक या आजाराला घेऊन जगतात आणि जगलंच पाहिजे. उलट ह्या आजाराच्या विरोधात प्रतिकार शक्ती, मानसिकता, शारीरिक शक्ती वाढवली पाहिजे. ह्या आजाराच्या बाबतीत आपण पॉझिटिव्ह होणं गरजेचं आहे. आपण खचून जाऊन थोडंच चालतंय. सुख, समाधान, आनंद हा आपल्याला कुणी आणून देत नाही. आपण जगण्याच्या प्रत्येक क्षणामध्ये तो शोधला पाहिजे, तरच आपण सुखी राहू शकतो. नाही तर माझ्या आयुष्यात असं झालं, मी ह्या आजारातून बरा झालो, मी वावर घेतलं, मी गाडी घेतली, मी फोर व्हीलर घेतली, मग मी सुखी आहे, असं काही नसतं. दुःखात पण माणसाला सुखी राहता येतं, फक्त माणसाचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तसा असायला पाहिजे. आपल्याला दुसरं कुणी दुःखी नाही करत, आपल्याला आपलं मनच दुःखी करतं. आपल्या आशा, आपल्या अपेक्षा, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता असं तोंड पाडून बसू नको, नाही मग तोंडात मारत असतो.
तुम्हाला जर मला मारून आनंद होत असेल तर मी पण मार खायला तयार आहे.
खरं. अगं घाबरायचं बिबरायचं काही नसतं. सायन्स खूप पुढे गेले, लोक पार चंद्रावर मंगळावर गेले, तू जमिनीवर घाबरायला लागले. घाबरायचं काय नसतं, काय होत नाही. हा आजार आजपर्यंत खूप साऱ्या लोकांना झालाय, खूप साऱ्या क्रिकेटर लोकांना झालाय, खूप साऱ्या बाकीच्या फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांना झालाय, सामान्य लोकांना झालाय, आणि ते त्यातून बरी होतात. पण कसं आहे, त्या आजारावर बघण्याचा माणसाचा दृष्टिकोन माणसाला भाग पाडतो मरायला.
असं काही नसतं, पॉझिटिव्ह व्हायचं असतं. आणि नावच त्याचं डेंजर आहे, कॅन्सर. पण नाव जरी डेंजर असलं ना तर आजार एवढा डेंजर नसतो. माणूस मनातून त्याच्या आतमधून खचला ना मग त्याला कोणी नीट करत नसतं. फक्त सहा महिन्याची केमोथेरपी करावी लागते, सगळं काही व्यवस्थित होतं. हॅपी बर्थडे. देवाने तोंड फक्त खाण्यासाठी दिले का? बोलायला जमते का नाही काही?
खरंच भारी आहे. Thank you.
आता बरोबर thank you येते. चल रे.
बरं आहे, सगळं खरं आहे, पण तुम्ही त्या बाईसोबत जात होतात कुठं नेमकं?
कोणच्या बाई सोबत?
त्या पांढऱ्या गाडीवर जात होतात त्या.
आता तुला काय आलंय त्याचं आता?
नाही नाही, मला कळलंच पाहिजे, जात होतात कुठं?
अरे बाबा आता एवढं झालंय सगळं, आता तुला तिचं काय करायचंय?
नाही नाही, मला सांगाच तुम्ही.
अरे बाबा ती माझी ओळखीची आहे, ती म्हणजे आमच्या शाळेत होती आणि ती डॉक्टर आहे. मी पण पूर्णपणे खचून गेलतो ह्या आजारामध्ये. तिने मला थोडी एनर्जी दिली आणि तिने मला सपोर्ट केला म्हणून मी दवाखान्यात जायचो. आणि आपल्याकडे गाडी कुठे आहे त्याच्यामुळे मी जायचो तिच्या गाडीवर.
असं आहे का?
मग.